ही आहे इथली विशाला ग्रोसरी. ग्रोसरी म्हणजे काय? अहो, <laughs> आपलं किराणे मालाचं दुकान हो. आपण इंडियामध्ये किराणे मालाच्या दुकानात जातो की नाही, तसं आहे हे विशाला ग्रोसरी. हे इंडियन स्टाईलचं आहे आणि इथं इंडियामधल्या ज्या काही सगळ्या तुम्हाला वस्तू पाहिजे त्या सगळ्या इथं अवेलेबल आहेत. चला तर मी तुम्हाला दाखवतो ही विशाला ग्रोसरीमध्ये काय काय अवेलेबल आहे. गंमत म्हणजे ते केळीचा कोका हा पण अवेलेबल आहे. तसेच हा बघितलं काय आहे? अहो, आपला सर्वांचा लाडका आवडता फणस. आणि हे तर काय आहे? हे हे केळीचं सूप असतो ना, केळीचा आपण काय म्हणतो त्याला, केळीचा खोपा तो आहे, त्याची भाजी करायसाठी आहे. आणि ही वांगी आहेत. ही अशा तऱ्हेची आपली कोल्हापूरला आपण जी काय खातो ती सगळी भाजी आपल्याला इथं ह्या इंडियन रेस्टॉरंटमध्ये अवेलेबल. आणि हे काय बघितलं? हे आहेत कांदे, पांढरे कांदे, लाल कांदे. हे आहेत लसूण. भुईमुगाच्या शेंगा, आलं, कोकोनट, नारळ. आणि हा नारळ बघितला, हे बघा, त्याला शेंडीच नाही, विदाऊट शेंडीचे नारळ.
चला तर आपण ह्या इंडियन रेस्टॉरंटमधून, सॉरी, इंडियन रेस्टॉरंट नाही तर इंडियन ग्रोसरी म्हणजेच आपल्या किराणी मालाच्या दुकानातून आपल्याला पाहिजे ती आपण खरेदी करू. ही आहे गूळ, कोल्हापुरी गूळ.